हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत रेशनिंगच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत अशी इडली, डोसा, उत्तप्पा किंवा अनेक सारे प्र पदार्थ जे की साऊथ इंडियन असतात. तर मी आता रेशनिंगचं तांदूळ घेतलेलं आहेत आणि त्याचीच खूप छान अशी मऊ लुसलुशीत इडली होते. तर मी त्याचं परफेक्ट प्रमाण असं सांगते. तर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही नक्की तशा पद्धतीने ट्राय करा. मऊ झाल्याशिवाय इडली वगैरे राहणार नाही, शंभर टक्के याची गॅरंटी मी देते. तर मी इथं रेशनिंगचं तांदूळ घेतलेले होते, स्वच्छ असे निवडलेले होते आणि जेवढे तांदूळ कोणत्याही पण वाटीने मोजायचे, जेवढे तांदूळ असतील चार चार पट किंवा चार पट तांदूळ असतील किंवा मग सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चार वाट्या तांदूळ असतील तर एक वाटी उडीद डाळ घ्यायची, हे परफेक्ट प्रमाण आहे. तर तशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तुमच्या घरातील कोणती वाटी असेल तर तुम्ही तेच प्रमाण घ्या. तर मी तर एक क जी वाटी आहे ती उडीद डाळ घेतलेली होती आणि चार वाटी जे आहे ते तांदूळ घेतलेलं होतं. तर तशाच पद्धतीने मी आता हे दोन्ही पण मिक्स चांगलं स्वच्छ असं धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यात जे पावडर वगैरे लावलेले असते तर ते पूर्णपणे निघून जाईल. आणि रेती वगैरे नसती शक्यतो, पण डाळीला पॉलिश केलेलं असतं आणि तांदळाला सुद्धा खूप सारी अशी पावडर असते, तर ती दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे निघून जाते. आणि मी इथं दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर मी भिजत ठेवणार आहे. बघू शकता तांदूळ असे खूप छान धुतलेले आहेत, जे की खूप सॉफ्ट दिसत आहेत, म्हणजे पाणी पूर्ण क्लीन दिसत आहे. याचाच अर्थ की तांदूळ चांगल्या पद्धतीने धुतलेले आहेत, कारण पावडर असते त्यामुळे खूप साऱ्या प पाण्याने धुवावे लागते. तर मी आता हे झाकून ठेवत आहे. आता वाजलेले होते सकाळचे बारा. तर बघू शकता तुम्ही बाराला पाच मिनटं कमी आहेत. तर हे मी पाच ते सहा तास भिजून देणार आहे. बारा म्हणजे साडेपाच तास भिजलेलं होतं. बघू शकता हाताने तांदूळ तांदळाचा तुकडा पडतो एवढे छान असे तांदूळ भिजलेले होते. जास्त प्रमाणात पाणी ठेवायचं. तर डाळ पण छान अशी भिजलेली होती. आणि मी आता हे दोन्ही पण मिश्रण बारीक करून घेणार आहे. करताना वेगवेगळं बारीक करायचं, पण मिक्स करताना ते एकत्रच करायचं. पाच तासानंतर पाच ते साडेपाच तासानंतर मी हे बारीक करायला घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं मी अगोदर उडीद डाळ बारीक करत आहे. ही अशी एकदम मऊ प्र मऊसूद बारीक झाली पाहिजे, जेणेकरून रवाळ नाही राहिलं पाहिजे. रवाळ राहिलं तर कडक वगैरे होण्याची शक्यता असते इडली वगैरे. तर मी इथं डोसाच करणार होते याचा, पण तुम्हाला हवे ते तुम्ही पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता. आणि माझं इथं तांदूळ पण बारीक करून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी खूप घट्टसर अशी आहे. आणि मी मी ते बारीक पूर्ण करून घेतल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा टाकून हे पूर्णपणे पॅक करून दिलेलं होतं, जेणेकरून ते सकाळच बघणार होते. तर सकाळी उठल्यावर हे असं डबल फुगलेलं होतं पीठ, बघू शकता तुम्ही खूप छान असं फुगलेलं होतं थंडी असून पण.
तर परफेक्ट प्रमाण असेल तर खूप छान असं होतं, काहीच बिघडण्याचे चान्सेस नसतात. बघू शकता तुम्ही एकदम हलकंसं पीठ झालेलं आहे आणि ते ब बघितल्यावरच समजते किती हलकं झाले. चमच्याने पण ते एकसारखंच हे होत आहे, त्याच्यावरून तुम्ही समजू शकता. आणि मी बटाट्याची भाजी करणार होते तर बटाटे पण माझे उकडून झालेले होते. तिथं बटाट्यासाठी जे वाटण लागणार होतं अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ते पण बारीक करून झालेलं होतं. आणि मी आता बटाट्याची भाजी करून घेते आणि त्याचबरोबर नारळाची जी चटणी आहे ती पण करून घेते. त्याची रेसिपी मी नारळाच्या चटणीची ऑलरेडी चॅनल टाकलेली आहे. तर इथं माझी बटाट्याची भाजी जी आहे येलो कलरची ती तयार झालेली आहे, बघू शकता. आणि चटणी पण इथं तयार झालेली आहे, त्याची रेसिपी दिलेली आहे, त्यामुळे मी आत्ता काय दाखवलेली नाही आहे. आणि मी आता डोसे करायला घेणार आहे. तर मी एका छोट्याशा पा डब्यात किंवा पातेल्यात तुम्ही पण पीठ घेऊ शकता, जेणेकरून थोडंसं पाणी डोशाला घालावं लागतं. घट्टसर हे याचे डोसे म्हणजे पात पसरवता येत नाहीत, ते चिकटण्याची शक्यता असते. तर मी थोडंसं पाणी घालून असं परत हलवून घेत आहे, जेणेकरून ते मिश्रण सरसरीत व्हावं. तुम्हाला जर इडली करायची असेल तर तुम्ही यात पाणी घालण्याची काहीच गरज नाही, तुम्ही आहे तेच पीठ करू शकता. पण मला इथं डोसा करायचा होता म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ही अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. हीच कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी आहे, जेणेकरून डोसा करताना काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मी इथं पॅन ठेवलेला होता डोशासाठी आणि थोडंसं पाण्यात पाणी शिंपडून घेतलेलं होतं आणि त्यानंतर मी लगेचच डोसा करायला घेतलेला होता. तेलाची अजिबात आवश्यकता नसते, तेल लावलं तर काही जणांचा डोसा पण तुटतो, पण मी इथं फक्त पाण्याचा शिंतोडा देऊनच डो डोसे सगळे पद्धतीने सगळे अशाच पद्धतीने करून घेणार आहे. तर बघू शकता जेव्हा मोकळ्या मोकळ्या कडा होतील स्वतःहून आपोआप तेव्हाच डोसा पलटी करायचा. अगोदरच पलटी केला तर तो कडक होतो. ती पण एक महत्त्वाची स्टेप आहे. जेव्हा त्याच्या कडा स्वतःहून सुटत्याल किंवा मोकळ्या होत्याल तेव्हाच आपण चेंज करायचा. बघू शकता ब्राऊन असा कलर आलेला आहे. तर इथं आपला कागदासारखा मऊ असा पा कागदासारखा पातळ असा डोसा तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही डोसा, नारळाची चटणी आणि येलो कलरचा बटाटा हे कॉम्बिनेशन खूप छान असं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवण्यासाठी मी परत एकदा करत आहे. हीच कन्सिस्टन्सी डोसा करण्यासाठी परफेक्ट आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट.